कोणीतरी सांगितलं, सुषेण वैद्याला घेऊन या, सुषेण वैद्याला घेऊन या. सुषेण वैद्याला आणलं जाऊन. सुषेण वैद्याने मार्ग सांगितला, हे राघवा, लखन पाया उठाल, पण एक छोटीशी वल्ली आणावं लागेल आणि ती वल्ली आणून लखन भैयाला हे करावं लागेल. लखन भैया शक्तीतनं जागा होईल, म्हणजे बाणरूपी शक्ती लागली त्यातनं जागा होईल. राघवानं बघितलं, वल्ली द्रोणागिरी पर्वतावर आहे, आणाय कोण जाणार? प्रभून माझ्या अंगदाकडे बघितला गेलो. अंगदा, द्रोणागिरी पर्वतावर जायचे, वल्ली घेऊन यायची. अंगदानं सांगितलं, प्रभू, हे राघवा, वल्ली आणायचं काम मी करीन.